नमस्कार, मी शिल्पा मोरे. आज तुमच्यासाठी खास प्रभात किचन मध्ये आलेली आहे. मैत्रिणींनो, प्रभात किचन मध्ये आज मी घेऊन आलेली आहे हनीकॉमची भांडी, काहीतरी युनिक असं. तर बघू शकता, इथे आपण चपातीचा आणि पुरणपोळी ह्याच्यावर बनवू शकतो. ह्याच्यावर जळत नाही, चिकटत नाही, काही नाही आणि सुंदर अशा चपात्या होतात मस्तपैकी. हनीकॉम मध्ये वेगवेगळे शेप आहेत, बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ढोसे बनवू शकता, आंबोळी बनवू शकता, घावणे बनवू शकता. खूपच सुंदर. हे दोन हँडलवाला आहे, दोन्ही साईडला तुम्ही पकडू शकता. हे आपलं सिंगल वाला आहे. ह्याच्यामध्ये खूप सुंदर होतं. आणि मेन गोष्ट म्हणजे हनीकॉम म्हणजे तुम्हाला तीन लेअर मध्ये येतं, स्टील, अल्युमिनियम आणि स्टील या तीन लेअर मध्ये येतं हनीकॉम प्रोडक्ट. ह्याच्यामध्ये विदाऊट हँडलची कढई आहे. ही स्मॉल साईज आहे, खूप सुंदर आहे हनीकॉमचं प्रोडक्ट आणि छान आहे. वजनाला हेवी आहे. ह्याच्यापासून आपल्याला कॅन्सर सारखे आजार असून दे, बिमारी असून दे, काही होत नाही. आणि ह्याच्यात ऑइल कमी लागतो, थोड्या प्रमाणात ऑइलमध्ये तुम्ही जेवण सुंदर बनवू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला साईज भेटून जातील. आता आपण विदाऊट हँडल बघितली, आता ही आपण बघणार आहोत हँडलवाली. दोन्ही साईडला हँडल आहे. ह्याच्यात पण तेवढेच लेअर आहे, तीन लेअर मध्येच येणार आहे. आता आता हे सेक्शन आपण एवढं मस्तपैकी बघितलं. आता युनिक काहीतरी वेगळं पाहिजे आपल्याला, तर तळण्यासाठी असो या भाजी बनवा मस्तपैकी. ह्याच्यात पण पूर्ण हनीकॉमचं दिलेलं आहे आणि खूप सुंदर आहे आणि वजनाला हेवी एकदम, खूप छान असं. ह्याच्यामध्ये अजून बघू शकता, दुसरी पण एक आहे. हे तुम्ही फ्राय करा वगैरे नाही का, काही करू शकता ह्याच्यामध्ये तुम्ही. हे पण एक आहे. म्हणजे ह्याच्या साईज तुम्हाला वेगवेगळ्या भेटून जातील. आता आता आपण बघणार आहोत कुकर. आतापर्यंत आपण नॉर्मल कुकर बघितला, स्टीलचा बघितला वगैरे नाही का. आता आपण बघणार आहोत हनीकॉम मध्ये कुकर. ह्याच्यामध्ये डाळ बनवा, डाळ तडका बनवा, एकदम मस्तपैकी असं आहे. ही सर्व हनीकॉमची भांडी जर तुम्हाला पाहिजे असेल, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच आपल्या हक्काच्या प्रभात किचनला व्हिजिट करा. Thank you.